नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे जंगलामध्ये. हे आपले घरचे काही जनावर आहेत. आपले हे दोन बैल आहेत, दोन कारवड आहेत आणि एक हे लहान गोरं आहे छोटं. तर आपण आलो आहे जंगलामध्ये इथे यांना चारण्यासाठी. मी थोडं अर्ध्या तासासाठीच आलो आहे, म्हणजे माझ्या बाबांच्या मदतीसाठी म्हणून. तर माझ्या मागं हे एक झाड आहे, बघा तुम्ही बघू शकता. थोडं बॅक साईड कॅमेरा करतो. तर मित्रांनो, हे बघा, हे ते झाड आहे. ह्याला अशी छोटी छोटी फळं आलेत, बोरासारखी फळं आहेत. या झाडाला आम्ही काटेबोराचं झाड म्हणतो. तुमच्या इकडं या झाडाला काय म्हणतात हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि काय नाव आहे या झाडाचं तुमच्या भागामध्ये? तुम्ही या झाडाला काय कुठल्या नावाने म्हणजे नाव घेता हे झाड दिसल्यावर? आणि ह्या झाडाचं फळ तुम्ही कधी खाल्लं आहे का? हे झाड झाडाचं जे फळ आहे बोरासारखंच असतं आणि खायला एकदम चविष्ट मस्त. आणि याचे जास्त करून जे बी म्हणजे हे जे फळं आहेत हे उन्हाळ्यामध्ये जास्त असतात, म्हणजे उन्हाळ्याच्या आधी आधी. तर खूप छान लागतं खायला. तुम्ही या झाडाचं फळ कधी खाल्लं आहे का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.